विद्यार्थी, शाळा शिक्षकांसाठी गुड न्यूज. वाढत्या उन्हाचा पारा पंचेचाळीस पॉईंट पाच वर म्हणून शाळा वेळापत्रकात पुन्हा मोठा बदल. परिपत्रक आले. अंगणवाडी उन्हाळी सुट्ट्या खास सव्वीस एप्रिल ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. उन्हाचा पारा पंचेचाळीस पॉईंट पाच, शाळा वेळापत्रकात बदल, परिपत्रक निघाले. शाळा कन्व्हेंट आता अकरा वाजेपर्यंत. चंद्रपूर गेल्या तीन दिवसापासून चंद्रपूर व ब्रह्मपुरी शहराने तापमानाचा उच्चांक गाठला आहे. पारा पंचेचाळीस पॉईंट आठ अंशावर पोहोचला आहे. बुधवारी पुन्हा एकदा चंद्रपुरात पंचेचाळीस पॉईंट पाच तर ब्रह्मपुरीत पंचेचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद घेण्यात आली. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी शाळा वेळापत्रकात बदल केला आहे. सकाळी अकरा वाजेपर्यंत शाळा सुरू ठेवा व त्यानंतर सुट्टी द्या असे निर्देश दिले आहेत. शहरात उष्णतेची लाट असतानाही केवळ अभ्यासक्रम पूर्ण करण्याच्या नादात कन्व्हेंट खाजगी शाळा दुपारी बारा वाजेपर्यंत सुरू आहेत. काही कन्व्हेंटमध्ये अतिरिक्त वर्गाच्या नावावर विद्यार्थ्यांना दुपारपर्यंत बसून ठेवण्यात येते. यामुळे विद्यार्थी उष्णताचे बळी पडू शकतात. या पार्श्वभूमीवर आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार किशोर जोगेवारकर व इतर लोकप्रतिनिधी, शिक्षण संघटनांनी शाळेच्या वेळापत्रकात बदल करण्याची मागणी केली. या मागणीची दखल घेत आता प्रशासनाने प्रमुख जिल्हाधिकारी आणि परि यांना परिपत्रक काढून शाळा महाविद्यालयाच्या वेळेत आता बदल केला आहे. आता सकाळ सात ते अकरा वाजेपर्यंत शाळा महाविद्यालय सुरू राहणार आहेत. या वेळाचे पालन न केल्यास त्या शाळांवर जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार कारवाई केली जाणार असल्याचे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचे शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. भारतातील सर्वाधिक उष्ण शहराच्या यादीत चंद्रपूर शहराचा समावेश आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपासून तापमानात वाढण्यास सुरुवात होते. मार्च, एप्रिल आणि मे महिना हा असह्य ठरतो. एप्रिल महिना लागताच तापमानाने उच्चांक गाठणे सुरू केले आहे. असे असतानाही शाळा कन्व्हेंट सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत सुरू आहेत. काही कन्व्हेंटमध्ये अतिरिक्त वर्ग सुरू आहेत. तापमानात वाढ असतानाही केवळ अभ्यासक्रम पूर्ण करण्याच्या हट्टाने विद्यार्थ्यांना शाळेत बसून ठेवण्यात येत आहे. वाढत्या तापमानाचा विचार करून शालेय विद्यार्थ्यांच्या उष्माघाताचा धोका टाळण्यासाठी माजी पालकमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी शाळेच्या वेळेत बदल बदलण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे निवेदन केले होते. या सगळ्यांना नव्या परिपत्रकानुसार सात ते अकरा वाजेपर्यंत शाळा सुरू ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. अकरा वाजल्यानंतर ज्या शाळा कन्व्हेंट सुरू राहतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
सोमवारी सर्व शाळा कन्व्हेंटच्या मुख्याध्यापकांनी व्ही सी घेण्यात आली. बी यावेळी पंचायत समित्यांचे गटविकास अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी सहभागी झाले होते. सगळ्यांना नव्या परिपत्रकानुसार सात ते अकरा वाजेपर्यंत शाळा सुरू ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. अकरा वाजल्यानंतर ज्या शाळा कन्व्हेंट सुरू राहतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. अश्विनी सोनवणे, जिल्हाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद चंद्रपूर.